हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Vertically. Verticallyचा मराठीत अर्थ अनुलंब, काटकोनात किंवा सरळ उभा अशा रीतीने होत आहे. Verticallyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cut the tomatoes in half vertically. दुसरा वाक्य आहे, In other words, they are more vertically integrated. तिसरा वाक्य आहे, The human brain is divided vertically down the middle into two hemispheres. चौथा वाक्य आहे, Line the pages for the graph both horizontally and vertically.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.